नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आली रे आली आता तुझी बारी आली अशा प्रकारच्या तुमच्या भावना असतील, कारण की पोलीस भरती आलेली आहे, जाहिरात निघालेल्या आहेत, प्रत्येक जिल्ह्यांच्या जाहिराती या ठिकाणी निघत आहेत आणि आपल्या स्वतःच्या मोबाईलवर आपल्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत किंवा आपल्या जिल्ह्याची नेमकी PDF काय आहे, एकूण जागा किती आहेत, कॅटेगरीच्या जागा किती आहेत, सर्वसाधारण जागा किती आहेत, महिलांच्या किती आहेत, ही सर्व माहिती तुम्हाला स्वतःच्या मोबाईलवर तुम्ही चेक करू शकता. त्या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. आता यामध्ये पुढचा जो विषय आहे की फॉर्म कसा भरायचा किंवा मग तो त्यामध्ये काय चुका नाही करायच्या, यावर आपण वेगळा व्हिडिओ घेऊ, परंतु ही सुरुवात आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त सध्या महत्त्वाचा विषय हा असणार आहे की आपली जी जाहिरात आहे, आपल्या जिल्ह्याची जी जाहिरात आहे, ती जाहिरात आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवर कशी बघू शकतो. तुम्ही कोणत्याही जिल्ह्याची जाहिरात 2 मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकता तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर, त्याचीच माहिती आपण इथं बघणार आहोत. सुरुवातीला काय करायचं आहे की आपलं जे काही गुगल आहे किंवा क्रोम आहे, क्रोम ब्राउझर आहे, यामध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे पोलीस भरती. ओके, पोलीस भरती या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे POLIC आला पोलीस भरती. या ठिकाणी पोलीस भरती तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल आणि हे जे पहिलं कॉलम तुम्हाला दिसतो या ठिकाणी बघू शकता तुम्ही की ओके, हा जो कॉलम आहे हा कॉलम यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. यामध्ये क्लिक केल्यानंतर हे पेज तुम्हाला दुसऱ्या पेजवर घेऊन जाईल आणि त्यामध्ये अशा प्रकारचं दुसरं पेज ओपन होईल. आता या पेजवर तुम्हाला काय करायचं आहे तर जास्त यामध्ये न बघता इकडे तिकडे या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा जो कॉलम आहे ऑनलाईन अर्ज प्रणाली, इथं तुम्ही बघू शकता. ओके, ऑनलाईन अर्ज प्रणालीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक दुसरं पेज तुम्हाला ओपन होईल. अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर येईल आणि अशा प्रकारचं पेज समोर आल्यानंतर यामध्ये काही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही आहे तुम्हाला. एकदम मी जे सांगतोय ते सिंपल भाषेमध्ये आणि एकदम शांततेत तुम्हाला करायचं आहे. मी जरी तुम्हाला फास्ट सांगत असेल तरी हे 2-3च यामध्ये स्टेप आहेत. ओके, यानंतर यामध्ये हे जे अर्ज भरण्याची तारीख वगैरे दिलेली आहे, त्यानंतर युजर लॉग इन तुमचा असेल तर, पण याची आवश्यकता नाही आहे. आपल्याला जाहिरात बघायची आहे, फक्त जाहिरात बघण्यासाठी आपण हा व्हिडिओ बघतो आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. यामध्ये बघा जाहिरात आणि अधिक माहितीचं जे माहिती या ठिकाणी दिलेली आहे, जाहिरात आणि इथं बघा तुम्ही जाहिरात आणि अधिक माहिती, यामध्ये अधिक माहितीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अधिक माहितीवर क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवर जाणार आहोत आणि हे पुढचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे आणि यामध्ये बघा ॲडव्हर्टाइजमेंट जाहिरात. आता हे जे सिलेक्टचा कॉलम तुम्हाला दिसतोय, दोन कॉलम असतील यामध्ये, सिलेक्टचा कॉलम आहे आणि घटकचा कॉलम आहे. तर हे जे चिन्ह आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी आपण क्लिक करू, सिलेक्टवर क्लिक केलं आहे आणि इथं पोलीस कॉन्स्टेबल क्लिक केलं आहे आणि या घटकचा जो काही कॉलम आहे हा इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे सिलेक्टवर. सिलेक्टवर क्लिक केल्यानंतर तुमचा जिल्हा कोणता आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे किंवा कोणत्या जिल्ह्याची जी काही जाहिरात आहे तुम्हाला बघायची आहे, तुम्ही इथं क्लिक करू शकता. हे सर्व जिल्हे आहेत, यामध्ये तुमचा जिल्हा जो कोणता असेल त्या जिल्ह्याची तुम्ही जाहिरात बघू शकता. तर यामध्ये आपण ठाण्याची जाहिरात बघू. ठाण्यावर क्लिक केलेलं आहे आपण आणि हे जे रेड कलरचं तुम्हाला दिसतोय डाउनलोडचं, हे बघा, हे जे रेड कलरचं आहे यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर आता इथं PDF open होईल आणि जी जाहिरात आहे, डिटेल जाहिरात ठाण्याची, ही तुमच्यासमोर यायला सुरुवात होईल. ओके, बघू आपण येते का जाहिरात ठाण्याची. मोबाईलवर आपण हे सर्व करतो आहे, त्यामुळे तुम्ही मोबाईलवर करू शकता. हे जे काही स्टेप तुम्हाला सांगितलेले आहेत बघा, आता ही जाहिरात ओपन झालेली आहे. 28/10/2025ची जाहिरात आहे आणि पोलीस आयुक्त ठाणे. ओके, आणि आता यामध्ये तुम्ही एकूण जागा बघू शकता, त्यानंतर तुमच्या कॅटेगरीच्या जागा बघू शकता, सर्वसाधारण जागा किती आहेत, आरक्षण, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त सर्व यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. सर्व ज्या जागा आहेत कॅटेगरीनुसार आहेत, अनुसूचित जातीच्या जागा आहेत, अनुसूचित जाती आहे, अनुसूचित जमाती आहे, त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग आहे, त्यानंतर यामध्ये EWS वगैरे असेल, सर्व कॅटेगरीनुसार जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. ओके, अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही जिल्ह्याची जाहिरात बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की तुम्हाला आता हे नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ येतील, यूट्यूबवर वगैरे येतील किंवा मग तुम्हाला माहिती असेल, ते सांगतील की तुम्ही घरी फॉर्म भरू शकता, मोबाईलवर फॉर्म भरू शकता, लॅपटॉपवर फॉर्म भरू शकता किंवा स्वतः तुम्ही फॉर्म भरू शकता. अशा कोणत्याही भानगडीत पडू नका. सरळ सरळ आपले जे काही नेट कॅफे आहेत, ज्या ठिकाणी नोकरीविषयक फॉर्म भरले जातात त्या ठिकाणी फॉर्म भरा. कारण की तो जो आपले फोटोची जी साईज असते किंवा मग आपली जी साईन असते, सहीची जी साईज असते ती व्यवस्थित अपलोड करावी लागते. आपल्याला ते जमणार नाही आणि जर आपली चुकी झाली तर आपली जी काही संधी आहे ती संधी आपली निघून जाणार आहे. त्यामुळे सरळ सरळ जो काही नियमानुसार असते ते काही जे पैसे घेतील, 50-100 रुपये घेतील, त्या ठिकाणी त्यांना पैसे द्या आणि व्यवस्थित फॉर्म भरून घ्या. आणि त्या अगोदर जी काही आपली जाहिरात आहे, माहितीपत्रक आहे, हे सर्व माहितीपत्रक व्यवस्थित वाचून घ्या. त्यामध्ये वयाची अट असेल किंवा मग सिलेक्शन प्रोसिजर असेल किंवा फॉर्म कसा भरायचा असेल, त्यामध्ये मग आधार कार्डची आवश्यक आहे का, हे सर्व, नंतर ते मोबाईल नंबरची आवश्यकता आहे का, ईमेल ID पाहिजे का, हे सर्व व्यवस्थित तुम्ही आधी वाचून घ्या आणि नंतर तुम्ही फॉर्म भरायला जा. अशा प्रकारे शांततेत फॉर्म भरा. तुमच्या परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. आपणसुद्धा या विषयावर व्हिडिओ बनवत राहू, त्यामुळे ते सुद्धा व्हिडिओ बघत राहा. कमी भाषेमध्ये, सिंपल भाषेमध्ये, तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये आणि विशेष म्हणजे कमी वेळेमध्ये तुम्हाला हे सर्व विषय तुमच्यापर्यंत पोहोचतील असे व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला व्हिडिओ आहे पोलीस भरती संदर्भातला, जाहिराती संदर्भातला व्हिडिओ आहे. कोणत्याही जिल्ह्याची जाहिरात तुम्ही तुमच्या मोबाईलवर बघू शकता. जे काही स्टेप तुम्हाला सांगितलेले आहेत तुम्ही रिव्हर्स आपला व्हिडिओ मागं करून बघा. त्यामध्ये एकदम सिंपल स्टेज आहेत, 3-4 स्टेजमध्ये तुम्ही तुमच्या जाहिरातीपर्यंत पोहोचू शकता. ओके, धन्यवाद, thank you.